शुद्धलेखनावर आधारित प्रश्न हा परीक्षेमध्ये येतोच. मग शुद्धलेखनाचे नियम, शुद्धलेखन कशा प्रकारे लिहिले जातात, हे सगळे नियम आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे आहेत, जेणेकरून आपलं जे काही उत्तर आहे ते चुकणार नाही. तर पहा, हे मनस्थिती हा शब्द इथे शुद्ध आहे, कारण का पहा, विसर्गाच्या पुढे श श स, आपण विसर्गसंधीच्या नियमामध्ये शिकलेलो आहोत की विसर्गाच्या पुढे श स स हे जर उष्मे आले तर विसर्ग कायम राहतो. मग मनस्थिती हा शब्द इथे योग्य असणार आहे. आणि स्थितीमध्ये पहिली विलांटी, त्यानंतर तला दुसरी विलांटी, का? कारण शेवटचा जो काही अक्षर असतो तो नेहमी आपण दीर्घांत लिहितो, म्हणून हे सगळे नियम जर आपण लक्षात ठेवले तर आपल्याला शुद्ध शब्द ओळखायला जास्त वेळ लागणार नाही. त्यानंतर मातोश्री, मातोश्रीचं लेखन पहा अशा प्रकारे केलं जातं. आणि श्र, श्र हा काय आहे? जोडाक्षर आहे. हा कशा कशाने बनलेला आहे? श अधिक र अधिक अ. जर आपण अधिक अ घेतलं तर इथे पाय मोडायचं नाही, आणि जर अ नाही घेतलं तर पाय मोडायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न वाक्प्रचार. वाक्प्रचार आधारित प्रश्न विचारले जातात. वाक्प्रचार सारखेच आहेत. पाणी पडणे, पाणी सोडणे, पाणी पाजणे, पाणी मुरणे. तर पाणी पडणे याचा अर्थ काय होतो? पाणी पडलं, मी हे काम केलं आणि पाणी पडलं म्हणजेच काय? वाया जाणे, वाया गेले किंवा वाया जाणे हे याचा अर्थ होतं. पाणी सोडणे म्हणजे काय? हताश होऊन ते कार्य करणं सोडून देणे, याला म्हणतात पाणी सोडणे. पाणी पाजणे, एखाद्याचा पराभव करणे, पराभव करणे याला म्हणतात पाणी पाजणे. पाणी मुरणे याचा अर्थ काय होतो की गुप्त कट शिजणे, गुप्त काहीतरी शिजणे, गुप्त शिजणे याला म्हणतात पाणी मुरणे. पाणी सोडणे याचा अर्थ होतो निराश होणे, म्हणजेच हतबल होणे, निराश किंवा हतबल होणे हा त्याचा अर्थ होतो, हतबल होणे. अशा प्रकारे हे जे काही सारखे वाटणारे वाक्प्रचार आहेत ते आपल्याला सतत वाचन करायचे आहेत. जसे की कानावर आधारित वाक्प्रचार असतात, नाकावर आधारित, हे जे काही वाक्प्रचार असतात ते आपल्याला सारखे वाटतात बऱ्याच वेळा आणि त्याचा अर्थ आपण चुकून बसतो. म्हणून ते जर आपण वाचन केलं तर आपल्याला ते चांगल्या प्रकारे लक्षात राहणार आहेत. त्यानंतर पहा प्रश्न काय होता, शब्दयोगी अव्यय ओळखा. तर वाक्यातील शब्दयोगी अव्यय हे ओळखा यावर आधारित प्रश्न असतात. वाक्य दिलं जातं आणि त्यातील आपल्याला शब्दयोगी अव्यय हा पर्यायातून ओळखायचा असतो. तर शब्दयोगी अव्यय म्हणतात कशाला? तर शब्दयोगी अव्ययाचं काय काम आहे? शब्दयोगी अव्यय हा वाक्यातील नाम आणि सर्वनामांचा इतर शब्दांशी असणारा जो काही संबंध आहे तो आपल्याला दर्शवतो आणि शक्यतो ही शब्दयोगी अव्यय नाम किंवा नामांशी निगडीत असणाऱ्या शब्दांशी जोडून येतो, म्हणून याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. याची काही उदाहरणे मी इथे दिली आहेत. आधी, नंतर, पुढे, पूर्वी, पासून, पर्यंत, मधून, खालून, विषयी, पेक्षा, मध्ये, शिवाय. तर याला सोडून आणखीन भरपूर शब्दयोगी अव्यय आहेत, परंतु ते वाक्यानुसार आपल्याला ओळखायचे असतात. तर हा असतो शब्दांचा ग्रुप, तो शब्दांना जोडूनच येतात नेहमी, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की शब्दयोगी अव्यय नेहमी शब्दांना जोडून येतात.
शब्दांना जोडून येतात, म्हणजे वाक्यातील नाम किंवा नामांशी निगडीत असणारे शब्द यांना जोडून येतात. तर हे जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला शब्दयोगी अवयव ओळखायला अवघड जाणार नाही. त्यानंतरचा प्रश्न पहा काय, होकारार्थीची नकारार्थी करायचे. तर विद्यार्थ्यांनो, होकारार्थी वाक्याचे नकारार्थी करताना आपल्याला एक अट लक्षात ठेवायची की वाक्याचा अर्थ बदलायचा नाही. वाक्याचा अर्थ बदलता कामा नये. बदलता कामा नये म्हणजे बदलायचं नाही आहे आपल्याला. असा पर्याय शोधायचा की ज्यामध्ये आधीच्या वाक्याचा, मूळ वाक्याचा अर्थ बदललेला नाही. मग हे कसं करायचं आपल्याला? तर इथे वाक्य पहा, या लोकांचे अज्ञान पाहून मला दुःख होते. तर यातील जो काही विशेषण आहे, विशेषणाचे विरोधार्थी शब्द आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे पहा, दुःख क्रियाविशेषण असो किंवा विशेषण, तर त्याचा आपल्याला विरोधार्थी घ्यायचं आहे. दुःखाचा विरोधार्थी काय येतो? आनंद. दुःखाचा विरोधी शब्द आहे आनंद. मग आपल्याला कसं बदल करायचा आहे? या लोकांचे अज्ञान पाहून मला आनंद होत नाही, इतकंच आपल्याला करायचं आहे. मला आनंद वाटत नाही किंवा आनंद होत नाही. बाकीचं जे काही आहे वाक्य आपल्याला ॲज it is ठेवायचं आहे, फक्त आपला विरोधी शब्द तिथे ॲड करायचा आहे आणि नाही हा शब्द तिथे मिळवायचा आहे, तरच ते नकारार्थी होणार आहे. आणि आनंद होत नाही याचाच अर्थ काय की दुःख होते. वाक्याचा अर्थ बदलला का? नाही. अशा पद्धतीनं आपल्याला हे होकारार्थीचं नकारार्थी करायचं असतं. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणखीन प्रश्न तुम्हाला असेच पाहायचे असतील तर मला कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्या पेजवर नवीन असाल तर फॉलो करायचं आहे. धन्यवाद.